नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता आपण आलेलो आहोत ठाण्यातील यशोधन येथे. ठाण्यातील शास्त्रीनगरमधील यशोधन ही शाळा आहे, ते सुद्धा मतदानाचं केंद्र आहे. आपल्याला पाहायला मिळतं माझ्या मागे की कशा प्रकारे जे मतदार आहेत ते मतदानासाठी लाईनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्येक जो मतदार आहे तो कशा प्रकारे जागरूक आहे, जेणेकरून तो स्वतःचं जे हक्क आहे तो इथे बजवत आहे. आज आपण पाहतो की लोकशाहीचा जो उत्सव आहे आणि त्या उत्सवाअंतर्गत मतदार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. एक एक जे वोटर्स आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅम, आपने वोटिंग किया?
हाँ.
कैसा लगा? कौन से मुद्दों के आधार पे आपने वोटिंग किया, क्या कहेंगे?
प्रीवियस एक्सपीरियंसेस पे बेसिस पे किया.
डेवलपमेंट, रोड, ये सब चीज़ पे लोगों की
क्या अभी राजनीतिक माहौल कैसा चल रहा है?
गहमा गहमी का माहौल है, पर जो भी है अच्छा ही है. लोग ज़्यादा आ रहे हैं वोट करने के लिए.
अच्छा, तो जागरूक मतदार ज़्यादा है.
जागरूक मतदार आ रहे हैं.
जी, धन्यवाद सर. तर ज्याप्रमाणे आपण पाहतो की कशा प्रकारे जे मतदार आहेत ते जागरूक आहेत आणि या वेळेला जो लोकशाहीचा उत्सव आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक साजरा करतात, जेणेकरून सगळ्यात जास्त मतदार हे वोटिंगसाठी येत असलेला आपल्याला दिसतात. सर, आपण वोटिंग केलं?
हो, केलं वोटिंग.
काय आता सांगाल, राजनैतिक वातावरण कसं आहे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे आपण मतदान केलेलं आहे?
तसं तर आता ज्यांनी प्रगती केली त्यालाच वोटिंग करू ना आम्ही डायरेक्ट आता.
पण सध्या वातावरण कसं आहे राजकीय?
टफला आहे सगळ्यांचा, बराबरी आहे सगळ्यांचं. सगळ्या सध्या कसं की शिंदेवाला शिंदे, शिंदे राष्ट्रवादी, ते सर्वांचं हाय टफ आहे सध्या. मग बघू आता काय आहे सर्वांचं.
मग आता काय वाटतं की आता युवा जागरूक झालाय का मतदार आता मतदान देण्यासाठी? मोठ्या प्रमाणामध्ये युवा जास्त दिसतात.
हो, जागरूक, सगळे जागरूक झालेत की सगळ्यांना दिसतंय ना आता कोण काय डेव्हलप करतंय काय नाही, सगळं दिसतंय सर्वांना.
धन्यवाद सर. तर आपण पाहतोय की जे युवा आहेत त्यांचंसुद्धा इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे कॉन्ट्रीब्युशन आहे वोटिंगसाठी ते जास्त आपल्याला दिसत आहे. तर आणखी जे मतदार आहेत ते एक एक एकांशी आपण चर्चा करणार आहोत. मॅम, आपण वोटिंग केलं?
नाही, चालली आहे वोटिंग करायला.
अच्छा, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे वोटिंग करणार, काय सांगाल?
आता बघू, आता आता ह्या लोक काय काम करतात ह्यावर डिपेंड आहे. तर ज्यांनी ज्यांनी काम केले त्यांनाच वोट केलं पाहिजे.
धन्यवाद मॅडम. सर, मॅम, वोटिंग केलं?
हो, केलं.
कसं वाटलं, काय सांगाल?
काय नाही, छान वाटलं.
कोणते मुद्दे लक्षात घेऊन आपण वोटिंग केलं?
जे फ्युचरसाठी बेटर असेल ते.
मग आता सध्या सरकार हे जे राजकारणाचं वातावरण कसं वाटतंय?
अच्छा.
बघू काय.
धन्यवाद मॅडम. मॅम, वोटिंग केलं? कोणत्या मुद्द्यांच्या आधारे वोटिंग केलं, काय सांगाल?
नाही, मी काय सांगू शकत, सॉरी.
मग आता सध्या जे राजकीय वातावरण आहे, कशा प्रकारचं वातावरण चाललंय, त्याबद्दल काय वाटतंय?
छान वाटतं.
आणि मत देताना काय कोणत्या भावना मनामध्ये येतात?
भावना तर खूप होत्या, पण आता बघू.
धन्यवाद. वोटिंग क्या क्या कहेंगे?
वो देश आगे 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 बढ़ाने के लिए।
जी, धन्यवाद. अंकल, वोटिंग किया आपने?
यस, वोटिंग तो करना हमारा राइट है, तो करेंगे वोटिंग तो।
कौन से मुद्दों के आधार पे वोटिंग किया, क्या कहेंगे?
मुद्दे तो बस वही है, जो महाराष्ट्र में जो प्रोग्रेस चल रहा है, वो प्रोग्रेस को देखते हुए हम वोटिंग कर रहे हैं।
अभी जो वातावरण हम देख रहे हैं महाराष्ट्र में, जिस तरीके से राजनीति हो रही है, उसके बारे में क्या लग रहा है?
राजनीति जो जिस डायरेक्शन में जा रही है, एक्चुअली देखा जाए तो देश के लिए थोड़ा सा मुझे कहीं ना कहीं लग रहा है कि इसका डायरेक्शन चेंज होना चाहिए। और जिस हिसाब से हम वोटिंग करते हैं, पहले जो नेता है या जिसको भी वोट करते हैं, उनका बैकग्राउंड चेक करो, वो आगे उनका फ्यूचर प्रोस्पेक्ट क्या है, क्या करने वाले हैं, प्लानिंग क्या है उनकी, वो बेस पे करे तो ज़्यादा अच्छा है, ताकि महाराष्ट्र के लिए, थाना के लिए, मुंबई के लिए अच्छा हो वैसा।
अभी हम ऐसा देख रहे हैं कि राजनीति माहौल में घराणेशाही, जो उसके उसके लड़के हैं, उसके लड़के के लड़के फिर बाद में राजनीति में आ रहे हैं, तो उससे कुछ डेवलपमेंट होगा या फिर क्या, उसके बारे में कहेंगे?
एक्चुअली कहीं ना कहीं ये चीज़ पे ब्रेक लगना चाहिए कि ये फैमिली ओरिएंटेड बिजनेस नहीं है कि भाई आप पीढ़ी दर पीढ़ी उसको चलाते जाओ। कहीं ना कहीं वो चेंज तो होना ही चाहिए और चेंज चाहिए ही चाहिए, as per today's need change चाहिए वो।
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की जे मतदार आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी घराणेशाही जी होते ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये, ती कुठेतरी बंद व्हावी हे सुद्धा त्यांना सुद्धा वाटतंय. त्यामुळं कोणाला नवीन लोकांना कोणाला तरी चान्स देण्याची इच्छा मतदारांना सुद्धा आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आता आपण शास्त्री नगरच्या यशोधनच्या शाळेच्या बाहेर आहात. हे सुद्धा एक मतदानाचं केंद्र आहे आणि आपण इथं पाहिलं की अनेक मतदारांशी, जागरूक मतदारांशी आपण चर्चा केली, त्यांचं मत जाणून घेतलं आणि ज्याप्रमाणे सगळ्यांशी चर्चा करण्यानंतर हेच निष्पन्न होत आहे की कुठेतरी आता जे मतदार आहे ते जागृत झालेले आहे, त्यांना कुठेतरी बदल हवा आहे, काहीतरी नवीन काहीतरी गोष्ट. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जसं राजकीय वातावरण चाललं, ते राजकीय वातावरण कुठेतरी बदलावं, कारण का जो सर्वसामान्य माणूस आहे हा कुठेतरी राजकीय वातावरणामध्ये कुठेतरी त्यालाच त्रास होत आहे. त्यामुळे जो वातावरण आहे तो कुठेतरी बदलला पाहिजे, असं प्रत्येकाचंच जे विचार आहेत या माध्यमातून आपल्याला समजतात. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.